या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्याच्या देवरी आमगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांच्या हस्ते देवरी तालुक्यात 7 कोटी 50 लक्ष रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. यामध्ये अतिदुर्गम भागातील डांबर रस्ते आणि नाल्यावरील पुलाचं बांधकाम करण्यात येणार असल्याची माहिती आमदार सहसराम कोरोटे यांनी दिली आहे. तर आदिवासी बहुल नक्षलग्रस्त तालुका अशी ओळख असलेल्या देवरी तालुक्यातील नागरिकांना दळणवळण करता चांगले रस्ते उपलब्ध व्हावेत या उद्देशाने आमदार सहसराम कोरोटे यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळात देवरी तालुक्यातील अतिदुर्गम भाग समजल्या जाणाऱ्या पालांदूर मगरडोह गावातील रस्ते आणि नाल्यावरील पुलाकरता 7 कोटी 50 लक्ष रुपयांचा निधी मंजूर करून घेतला असता महायुतीच्या सरकारनं या विकास कामावर स्टे लावला असता आमदार सहसराम कोरोटे यांनी या कामांवरील संतगती उठवून पुन्हा या कामांकरिता निधी उपलब्ध करून घेत आमदार सहसराम कोरोटे यांच्या हस्ते मरामजोग ते मगरडोह असा 3 कोटी 50 लक्ष रुपयांचा डांबर रस्ते, तर मासुलकसा ते घोगरा 1 कोटी 50 लक्ष रुपयांचा डांबर रस्ता, तर देवरी ते पालांदूर गावाला जोडणारा अतिमहत्त्वाचा पालांदूर गावातील मारबत ढोडीवर नाल्यावर 1 कोटी 50 लक्ष रुपयांचा पूल या नाल्यावर तयार करण्यात येणार असल्यानं परिसरातील 15 गावांना या पुलाचा फायदा होणार आहे. तर मासुलकसा ते सिगलेडोह असा 70 लक्ष रुपयांचा डांबर रस्ता, मगरडोह ते घोगरा असा 30 लक्ष रुपयांचा डांबर रस्ता, त्याचबरोबर मसेलू ते रोपा असा 30 लक्ष रुपयांचा डांबर रस्ता या निधीतून तयार करण्यात येणार असल्यानं या भागातील नागरिकांना याचा मोठा फायदा होणार असल्यानं देवरी आमगाव विधानसभा क्षेत्रात नेहमीच आपल्या विकास कामातून चर्चेत राहणारे आमदार सहसराम कोरोटे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत.
इस गांव में 35 साल पहले मैं आया था, उस दिन से आज तक ये पुलिया की बहुत तकलीफ होती थी। कई लोगों को जब मैं गाड़ी चलाता था तब यहाँ पे कई लोगों को पुलिया के वजह से 2-2 3-3 फुट के ऊपर से उनको उठा करके इस पार से उस पार करना पड़ता था हमारे लोगों को, और बाद में उनको दवाखाने पहुंचाना पड़ता था। और 35 साल से यहाँ के लोगों ने, हम लोगों ने बहुत परेशान किया, लोगों ने आमदार खासदार को बताए तो आज तक पुलिया बना नहीं। परंतु अभी हमारे आमदार सम्मानीय कोरोटे साहब की मेहरबानी से ये पुलिया की मंजूरी मिला के लाए, उनको मैं धन्यवाद देना चाहता हूँ। हमारे 15 से 20 गांव की जनता आज इस पुलिया बनने के बाद बहुत सुखी होने वाली है, आने जाने का रास्ता मिलेगा। और सामने के विधानसभा में यहाँ की जनता का बोलना है कि पुलिया जो बनाएगा उनको हम वोट देंगे।
ह्या पुलियामुळे पावसाळ्यामध्ये इटियाडोह धरण भरल्यानंतर आमच्या कमीत कमी 15 गावाच्या इथून म्हणजे येणे जाणे बंद व्हायचे आणि त्या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये एखादा व्यक्ती जर बिमार पडला, आजारी पडला तर त्याला बाहेर नेण्याची आम्हाला फार म्हणजे तकलीफ व्हायची. जेव्हा कधी आम्ही या पावसाळ्यामध्ये या पुलियावरून इथं जायचे यायचे त्यावेळेस डोक्यावर आपला जीव घेऊन श्री आपण इथं निघत होतो. माननीय आमदार साहेबांना आमची करडीची विनंती होती आणि हा 10-15 गावातील सर्व जनतेने आमदार साहेबांना आग्रह केला की बाबा आमच्या हा पुलिया तुमच्या काळामध्ये झाला तर समोरच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण प्रतिसाद देऊन पुन्हा आम्ही निवडून आणून, आणि आमदार साहेबांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि आज ह्या पुलियाच्या भूमिपूजन झाला. आमदार साहेबांना मी विनंती करतो की पावसाळा लागण्याच्या अगोदरच ह्या पुलियाच्या स्वतः येऊन ते लोकार्पण करतील आणि आम्हाला होणारा पावसाळ्याचा त्रास दूर करतील हीच मी अपेक्षा बाळगतो.
मी आता 9वा वर्ष चालू आहे, पालांदूर ग्रामपंचायतमध्ये तंटामुक्त अध्यक्ष म्हणून कार्यरत आहो. आणि मागे मला जेव्हा जेव्हा मंडई नाटकामध्ये संधी भेटायची, दोन शब्द बोलायची किंवा आमदार खासदार आल्यानंतर नाही का, तर आपल्या एरियातल्या परिसरातल्या समस्या, माझा पहिला प्रश्न हाच असायचा का हा जो मागील 10-15 वर्षापासूनचा जो हा रेघाटलेला काम आहे पुलियाचा, कारण याच्यामुळे आम्हाला बऱ्याच अडचणीला तोंड द्यावं लागतो. आणि बऱ्याचदा ह्या पुलियावरून जसा पाणी राहायचा त्यावेळेस, आणि त्यावेळेस जर तब्येत खराब असली आमच्या परिसरातल्या लोकांची तर त्यांना जीवाशी खेळावं लागतो. अशा परिस्थितीशी आम्ही झुंज देत आलेलो आहो. आणि असेच होता होता माननीय कोरोटे साहेब यांच्या कडे आम्ही निवेदन पाठविला आणि यांना विनंती केली की साहेब, आता तरी तुमच्या उपस्थितीमध्ये ह्या पुलियाची एक आम्हाला पूर्तता करून द्या. आणि त्यांना खरंच त्यांनी आमच्या पालांदूर क्षेत्रातील सर्व परिसराचा ह्या समस्या जाणून घेतल्या आणि ह्या पुलियाची कितपत गरज आहे आणि नाही आहे याच्याकडे लक्ष देऊन त्यांनी हा पुलिया मंजूर केला आणि आज इथं त्यांच्या हस्ते ह्या पुलियाचं उद्घाटन झालं. आणि ह्या प्रसंगी मी सांगेन की नुसतं उद्घाटन केल्यानं नाही, पण कोरोटे साहेबांना सुद्धा मी सांगू इच्छितो की तातडीनं, म्हणजे आता नेमकं 3-4 महिने बाकी आहेत पाणी पडायला, तर त्याआधी ह्या पुलियाचं काम पूर्ण व्हायला पाहिजे. आणि हा जर पूर्ण काम झाला तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही कोरोटे साहेबाला अजून ह्या परिसरामध्ये भरपूर आशीर्वाद किंवा मताने आम्ही त्यांना निवडून देण्याची ग्वाही ह्या परिसरातील ह्या पालांदूर ग्रामपंचायतील तंटामुक्त अध्यक्ष या नात्याने मी ग्वाही देतो. आणि
आमची महाविकास आघाडीची सरकार असताना मी संपूर्ण देवरी तालुक्यामध्ये जवळजवळ 70 ते 80 कोटी रुपयाचे रोड रस्त्याचे आणि पुलाचे कामं मंजूर करवले होते. त्यापैकीच आज या पालांदूर क्षेत्रामध्ये नवेगाव पालांदूर फाटा ते घोगरापर्यंत जवळजवळ 7.5 कोटी रुपयाचे रस्त्याचे काम अधिक 150 लक्ष रुपयाचा एक मारबत ढोड्यावर पुलिया ह्या अशा प्रकारचे कामं ह्या ठिकाणी मंजूर करवलेलं आहे. त्यांच्या वर्क ऑर्डर झालेला आहे आणि उद्यापासून त्या कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. अनेक दिवसापासून मागील 30 वर्षापासून लोकांची मागणी होती की मारबत ढोड्यावर पूल बनलं पाहिजे. मारबत ढोड्यावर थोडासाही पाणी आला की त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये पूर यायचा आणि लोकांना इकडच्या तिकडे जाणे हे मुश्किल होऊन जायचं. मी लोकांची मागणी लक्षात घेता मागच्या वर्षी त्याच्या पुढच्या पुलिया नाल्यावर एक पुलिया बनवला आणि ह्या वर्षी त्या मारबत ढोड्यावरच्या पुलिया मंजूर करून त्या पुलियाचं कामसुद्धा उद्या परवापासून त्या कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. आज पालांदूर क्षेत्र हा अतिदुर्गम भागामध्ये मोडतो, नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो. ह्या भागाकडे कोणीही लोकप्रतिनिधी आतापर्यंत लक्ष देत नव्हते, पण जेव्हापासून इथल्या जनतेनं मला माझ्यावर आशीर्वाद दिला, मला त्यांचा आशीर्वाद मिळाला, माझ्यावर त्यांनी प्रेम केलं, त्यांच्या आशीर्वादाची परतफेड आणि प्रेमांची आज ह्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून परतफेड केलेली आहे. नक्कीचपणे येणाऱ्या काळामध्ये जनतेचा मला पूर्ण विश्वास आहे की 2024 मध्ये सुद्धा माझ्यावर खूप मोठं यांचा आशीर्वाद राहणार आहे. मला पुन्हा विधानभवनामध्ये पाठवण्याचं काम इथल्या जनतेच्या माध्यमातून होणार आहे आणि पुन्हा मी आमदार बनल्याच्या नंतर ह्या क्षेत्राचा माझ्याकडे एक रोडमॅप तयार झालेला आहे. मग ते बंधाऱ्याचे काम असो किंवा कोल्हापुरी बंधाऱ्याचे काम असो, अनेक अनेक ठिकाणी पुलियाचे काम असो किंवा बाकी राहिलेले काही रस्त्याचे काम असो, गावागावामध्ये समाज भवनाचे काम असो, हे सर्व काम मी माझ्या वतीनं 2024च्या नंतर ते पूर्णत्वास आणण्यासाठी भरपूर प्रयत्न करणार आहोत आणि ह्या आपल्या क्षेत्राला एक विकासाचं मॉडेल म्हणून मी ते दाखवण्याचं सुद्धा आणि विकासाचे मॉडेल तयार करण्याचं काम मी माझ्या वतीनं करणार आहोत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.